पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कलम 144चा अंमल सुरू झाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवारी सोलापूर दौऱ्यावर आहेत. त्यांची सोमवारी 29 एप्रिल रोजी होम मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदी यांची सुरक्षितता लक्षात घेता आवश्यक त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे. या अनुषंगाने सोलापूर शहरातील प्रमुख मार्गावर व सभास्थळ परिसरात फौजदारी दंड प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 प्रमाणे मनाई आदेश लागू करण्यात आला असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. सोलापूर विमानतळ दौऱ्याचा मार्ग होम मैदान सभेच्या ठिकाणी मानवी जीविताला, आरोग्याला किंवा सुरक्षिततेला धोका उत्पन्न होण्यास अथवा सार्वजनिक प्रशांतता बिघडण्यास कारणीभूत होतील अशा वस्तू, पदार्थ नेण्यास सक्त प्रतिबंध करणे, तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता ड्रोनद्वारे होणारे संभाव्य हल्ले रोखण्याकरिता, छायाचित्रणाचा दुरुपयोग टाळण्याकरिता, विनापरवाना बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण व वापर मनाई करण्याकरिता योग्य खबरदारी घेणे आवश्यक असल्याचं पोलीस आयुक्तांनी म्हटलं आहे. या आदेशाची उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती भारतीय दंड संहिता 1860चे कलम 188 अंतर्गत दंडनीय असेल, असंही पोलीस आयुक्तांनी म्हटलं आहे.